नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मुलांना सुट्ट्या लागलेत आणि त्यांना चमचमीत चटपटीत अधूनमधून खायची इच्छा होते, तर त्यांच्यासाठीच आज आपण चिकन ब्रेड पॉकेट बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. इथे आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि सिमला मिर्च, ओली मिरची, कांदा, लसूण, आलं, टोमॅटो, कोबी हे सगळ्या भाज्या आपण आता चिरून घ्यायच्या आहेत. आता आपण ओली मिरची बारीक कट करून घेतली. कांद्याची पात पण चांगली स्वच्छ धुवून अशी कट करून घ्यायची. हे सगळ्या भाज्या आपण धुवून घेतलेल्या आहेत. सिमला मिर्च इथे मी दोन घेतलेल्या आहेत, त्याच्या बिया काढून ती पण असं बारीक कट करून घ्यायचं. तुमच्याकडे जर मोठी सिमला मिर्च असेल तर एकच घाला, माझ्याकडे छोट्या होत्या त्यामुळे मी इथे दोन घातलेले आहेत. आता सिमला मिर्च कट झाल्यानंतर ना कांदा पण आपण असा एकदम बारीक कट करून घेणार आहोत. एकदम बारीक असे कट करून घ्यायचे म्हणजे भाज्या पटकन शिजतात पण. आता एक इंच आलं आहे ते पण आपण असं एकदम बारीक चिरून घेणार आहोत. इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली तरी चालेल, पण चिकन खाताना चिकनबरोबर लसूण आणि आलं असं दाताखाली आलं की त्याची टेस्ट पण छान लागते, त्यामुळे मी लसूण आणि आलं असं ते पण असं बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपण कोबी घेतलेला आहे, तर कोबीच्या मधला जो दांडा असतो तो काढून टाकायचा आणि पानांचा फक्त असे बारीक पातळ लांबडे काप कट करायचे. तर आपला हा कोबी कट करून झालेला आहे. मीठ टाकायचं आणि सगळ्या भाज्या या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. आपण एक टोमॅटो बारीक चिरून पण टाकलेला आहे, तो पण टाकून याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. हे बोनलेस चिकन आहे ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर ना याचे असे बारीक बारीक पीसेस कट करायचे, असे तुकडे करायचे. खिमा घ्यायचा नाही, खिमा खूपच फाईन असतो म्हणजे बारीक असतो, तर असे मोठे मोठे तुकडे चिकनचे करून घ्यायचे. आता हे आपलं करून झालेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ, तिखट आणि हळद टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून टाकायचा आणि ते पण टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून झाकण ठेवून एक तासभर मुरायला ठेवायचं. एक तासाभर आणि कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये आपण हे चिकन मुरायला ठेवलं होतं ते टाकायचं, चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं आणि बारीक गॅसवरती हे चांगलं असं शिजवून घ्यायचं वाफेवरती. तर आपलं हे चांगलं हलवून झालेलं आहे आणि झाकण ठेवून एक दहा मिनटं आपण हे वाफेवरती शिजायला ठेवूया.
वाफेवरती आता हे शिजलेलं आहे. आपण मीठ अगोदरच टाकलेलं होतं त्यामुळे नंतरनं मीठ टाकलेलं नाही आहे. तर आता याच्यामध्ये आपण एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. मग त्याच्यामध्ये चिरलेल्या सगळ्या भाज्या टाकायच्या आणि चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. चांगल्या मिक्स केल्यानंतर ना त्याच्यामध्ये त्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं परत भाज्या आणि चिकन चांगल्या वाफेवरती शिजवून घ्यायचं. शिजलेलं आहे, आता आपण साईडला ठेवूया. इथे ब्रेडला मी आतल्या बाजूने पाणीचा शिंपडा दिलेला आहे. तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलनी शिंपड पाणी स्प्रे केलं तरी चालेल. शिंपडल्यानंतरनं ला वा लाटण्यानं लाटून घ्यायचं आणि वाटीच्या आकाराने मधल्या अशा गोल पुऱ्या काढून घ्यायच्या, म्हणजे कडा बाजूला होतात. आणि या पुऱ्या आपण आता एकदम अशा तीन करून घेतलेल्या आहेत. गरम तेलामध्ये या पुऱ्या चांगल्या अशा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. आता या आपल्या तांबूस कलरवरती या अशा कलरच्या पुऱ्या या भाजून घ्यायच्या आहेत. आता एकदम आपण या तीन पुऱ्या केलेल्या होत्या त्या अशा भाजून घेऊया. पुऱ्या भाजून झालेल्या आहेत. तर चिकनमध्ये थोडासा सोया सॉस आणि मिओनीज टाकून चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे थोडंसं ओलसर चिकन होतं आपलं. चांगलं हलवल्यानंतरनं आपल्या ज्या या पुऱ्या केलेल्या आहेत त्या पुऱ्या अशा पिझ्झा कटरने मध्ये कट करायच्या. मध्ये कट केल्यानंतरनं असं मध्ये ते दोन भाग करायचे त्याचे. आपण एकावर एक दोन ब्रेड ठेवल्यामुळे असे सहज दोन भाग होतात. दोन भाग झाले की त्याच्यामध्ये चिकन असं चांगलं दाबून भरायचं, जे आपण शिजवून बनवून घेतलेलं होतं ते. आता सगळ्या पुऱ्या अशाच आपण मध्ये कट करून असे भाग करून त्याच्यामध्ये हे चिकन सगळे आपण भरून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या मधून कट करून असं चिकन भरून घ्यायचं आणि नंतर ना त्याच्यावरती मेयोनीज टाकून सॉसबरोबर खायचं. खूप छान लागतं. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.